नमस्कार, मी रोटरियन गणेश बोरा तुमच्यासमोर एक विषय मांडायला आलो आहे. आपल्या इथे आत्ता एक मराठीमध्ये चित्रपट लॉन्च झालेला आहे, अवकारिका. अवकारिका म्हणजे डस्टबिन, कचऱ्याची पेटी. आपली शहरं स्वच्छ होत आहेत, आपली शहरं स्वच्छ भारतमध्ये पुढे जात आहेत. लोणावळा असेल, तळेगाव असेल, पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, ही शहरं चांगल्या प्रकारे स्वच्छतेमध्ये कामगिरी करत आहेत. पण यामागे स्वच्छता कामगाराचं योगदान हे खूप मोठं आहे. या सर्वांना, या स्वच्छता कामगारांना आपलं शहर स्वच्छ करण्यासाठी रात्रंदिवस झगडावं लागतंय. त्यांना सकाळी उठल्यापासून हे रस्ते साफ करावे लागतात ते. कारण काय की कोणी कुठेही थुंकतंय, कोणी कुठेही कचरा टाकतंय आणि हा कचरा टाकत असताना आपण विसरूनच जातो की हे शहर माझं आहे, ही माझी जबाबदारी आहे. आपण फक्त समजतो की ही त्या कचरा वेचणाऱ्याची, रस्ता झाडणाऱ्याची जबाबदारी आहे. आणि हे सगळं करत असताना ती व्यक्ती रस्ता झाडत असते, रस्ता स्वच्छ करत असते, नदी नाले स्वच्छ करत असते आणि आपण तिथे कचरा टाकत असतो. आपलं शहर पुन्हा खराब होत असतं, ती व्यक्ती पुन्हा साफ करत असते. पण हे सगळं करत असताना त्या व्यक्तीवरती असणारा प्रेशर, त्या व्यक्तीला होणाऱ्या वेदना, त्या व्यक्तीच्या कुटुंबाला भोगावं लागणारं जे वास्तव, दाहक वास्तव आहे, हे त्या अवकारिका चित्रपटात दाखवलं. आणि हे पाहणं का गरजेचं आहे? कारण आपण ज्यावेळेस एखादी फुटलेली बाटली त्या ओल्या सुका कचरा वेगळा न करता त्यामध्ये टाकतो, त्यावेळेस ती बाटली हातामध्ये घुसून ज्या काही वेदना त्या व्यक्तीला होतात ना, त्या खूप अवघड असतात, त्या इथे सांगूच शकत नाही आपण. तर हा चित्रपट यासाठी पाहावा की आपल्याला या स्वच्छता कर्मचाऱ्यांचं जी व्यथा आहे ती समजली पाहिजे. आणि ही व्यथा समजून काय होणार आहे? ही व्यथा समजून आपल्याला समजेल की आपली जबाबदारी काय आहे या शहराप्रती, या शहराच्या स्वच्छतेप्रती नागरिक म्हणून आपली जबाबदारी काय आहे, हे आपल्याला समजणं खूप गरजेचं आहे. हे जर आपल्याला समजलं, शाळेतल्या मुलांना समजलं, तर आपलं शहर स्वच्छच होणार आहे ना. आपलं शहर स्वच्छ होत असताना या स्वच्छता कर्मचाऱ्यांना आपण थोडाफार जर हातभार लावला, आपण आपली जबाबदारी जर चांगल्या प्रकारे पार पाडली, तर नक्कीच आपलंही आरोग्य चांगलं राहणार आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करतो, महानगरपालिका असेल, आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, शाळा असतील, कॉलेजेस असतील, कंपन्या असतील, तुम्ही आवर्जून हा चित्रपट पाहण्यासाठी जा, हा चित्रपट पहा आणि या चित्रपटामधून नक्कीच तुमच्याबरोबर आलेले सगळे नागरिक एकच बोध घेतील की हे शहर माझं आहे, या शहराची जबाबदारी माझी आहे आणि या शहराला स्वच्छ ठेवणं हे माझं कर्तव्य आहे आणि मी ते पार पाडणार आहे. हे नक्कीच ही जनभावना तयार होईल आणि ही जर जनभावना तयार झाली तर आपली शहरं नक्की स्वच्छ, सुंदर आणि हिरवीगार होतील, यात शंका नाही. तेव्हा नक्की अवकारिका चित्रपट पहा आणि आपलं शहर स्वच्छ करण्यासाठी आपली जबाबदारी पार पाडा. धन्यवाद.